मित्र हो, आपण आलेला आहोत त्र्यंबकेश्वर येथील गजानन महाराज मंदिरामध्ये. हा मंदिराचा परिसर आहे पूर्ण. हे गजानन महाराज आहेत. आपल्या बुलढाण्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे असलेलं गजानन बाबाचं जे मंदिर आहे ते ह्या ठिकाणी आहे. गजानन बाबाचं मंदिर हे समोरचं गेट आहे. हे पूर्ण गजानन बाबाचं मंदिर आहे. आणि ह्या इकडे जे दिसतात हे भक्त निवास आहेत. जे लांबून लोक येतात त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था हे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. आणि विशेषमध्ये शेगावला जशी जेवणाची व्यवस्था असते तशी या ठिकाणी पण सुद्धा जेवणाची व्यवस्था आहे. हे मंदिर आहे आणि हे पूर्ण भक्तनिवास, जेवणाची, खाण्याची, सर्व राहण्याची व्यवस्था मात्र या ठिकाणी आहे. आता इकडे बरंच लांब आहे, इकडं जाणे टाळतो आपण आता, कारण आपल्याला उशीर व्हायला लागला आहे. आपण बाबाच्या मंदिराचीच इकडून पाठीमागून जाऊ. आत जायला आपल्याला परमिशन नाही. आपण आत जाता येईल का? दर्शन केलं आहे आपण, पण आत कोणत्याही प्रकारची आपल्याला शूटिंग काढता येत नाही. म्हणून आपण शेगावला जसं मंदिराच्या बाजूला बाहेरून प्रदक्षिणा मारता येते अशा पद्धतीचा आपण या ठिकाणी प्रदक्षिणा करतोय. हा प्रदक्षिणा मारण्याचा हा मार्ग आणि पाठीमागून दिसणारं मंदिर पूर्ण इंडियामध्येच नव्हे तर पूर्ण जगामध्ये गजानन बाबाची ख्याती आहे.
गजानन बाबाच्या कृपेने गजानन बाबाचे जे बऱ्याच ठिकाणी मंदिर झालेले आहेत, असंच मंदिर इथे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग. इकडे पुढं जाण्याचा रस्ता नसल्यामुळं आपण परत आलो इकडे. आपण परत आपण वापस चाललो आहे. अशा प्रकार.